जुन्नरमध्ये जागतिक दिव्यांग दिन साजरा. ओ एन जी सी कंपनीच्या सी एस आर फंडातून व डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील एकशे वीस दिव्यांग बांधवांना तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप. नुकतेच पिंपळगाव सिद्धनाथ, तालुका जुन्नर येथील समर्थ मंगल कार्यालयामध्ये जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून Oil and Natural Gas Corporation Limited या कंपनीच्या सी एस आर फंडातून व डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील एकशे वीस दिव्यांग बांधवांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी शारीरिक अपंगत्वावर मात करून जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचा व्यवसाय अथवा नोकरी करणाऱ्या यशस्वी दिव्यांग उद्योजकांना सन्मानित करण्यात आले. आयुष्यात अपंगत्व आले म्हणून खचून न जाता जिद्दीने उभे राहण्यासाठी डिसेंट फाउंडेशनने हा उपक्रम केला. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असून अनेक पर्यटन स्थळे या तालुक्यात आहेत. या तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना फळे विक्री, थंड पेय विक्री, वस्तू विक्री अशा प्रकारचे विविध व्यवसाय करता येणार आहेत. अनेक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी या सायकलची मदत होणार आहे. अनेकांना दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आता स्वतःची कामे स्वतः करता येणार आहेत. यावेळी दोनशे एकोणतीस दिव्यांग बांधवांना जिल्हा परिषद पुणे व पंचायत समिती जुन्नर समाज कल्याण विभागाच्या वतीने युनिक डिसॅबिलिटी आयडेंटिटी कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच स्मार्क मिंडा फाउंडेशन पुणे यांच्या वतीने दिव्यांग लोकांना आवश्यक साहित्य साधने वाटप, पूर्व तपासणी करून कृत्रिम हातपाय, कॅलिपर, वॉकर व एल्बो स्टिक इत्यादी साहित्यांचे वाटप करण्यात येणार असून त्यासंबंधीची तपासणी व नावनोंदणी देखील यावेळी करण्यात आली. डिसेंट फाउंडेशनच्या संस्थेच्या आठ वर्षाच्या कामाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन देखील यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा शुभारंभ जगद्गुरू कृपांकित हरिभक्तपरायण डॉक्टर चेतनानंद उर्फ पंकज महाराज गावडे यांच्या शुभहस्ते झाला. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य शरदराव लेंडे, माऊली खंडागळे, अंकुश आंबले, मोहित ढमाले, गुलाब पारखे, तुषार थोरात, बाजीराव ढोले, संभाजी काळे, गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, दिव्यांग वित्त महामंडळाचे निरीक्षक सविता मोरे, स्मार्क मिंडा फाउंडेशनचे डॉक्टर सुमेध लव्हाळे आदी मान्यवर, दिव्यांग बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.